चंदगड नगरपंचायतीवर भाजपचा झेंडा. सुनील काणेकरांचा एक हजार सोळा मतांनी दणदणीत विजय. भाजप राजर्षी शाहू आघाडीला प्रत्येकी आठ जागा, अपक्षाची भूमिका निर्णायक.
चंदगड नगरपंचायतीच्या निवडणुकीत आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने निर्णायक विजय मिळवत नगरपंचायतीवर आपला झेंडा फडकवलाय. या निवडणुकीत भाजपला नगराध्यक्ष पदासह एकूण नऊ जागा मिळाल्या असून विरोधी राजर्षी शाहू विकास आघाडीला आठ जागांवर समाधान मानावं लागलंय. एकमेव अपक्ष उमेदवार म्हणून अजिंक्य पिळणकर विजयी ठरले असून पुढील सत्ता समीकरणात त्यांची भूमिका महत्त्वाची ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. नगराध्यक्षपदाच्या थेट लढतीत भाजपाचे सुनील काणेकर यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीचे दयानंद काणेकर यांचा एक हजार सोळा मतांच्या फरकाने पराभव केला. सुनील काणेकर यांना तीन हजार नऊशे सदुसष्ट मतं मिळाली. या निकालामुळे चंदगडच्या राजकारणात भाजपचं वर्चस्व पुन्हा अधोरेखित झालंय. या निवडणुकीत भाजप आणि शिंदे सेनेच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट, शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस एकत्र आले होते. मात्र ही आघाडी अपेक्षित यश मिळवू शकली नाही. भाजपसोबत लढलेली शिंदे सेना तसंच स्वतंत्रपणे केवळ दोन जागांवर निवडणूक लढवलेली उद्धव सेना या दोन्ही पक्षांचे खाते उघडलं नाही. भाजपकडून अब्जूर मदार, गायत्री बल्लाळ, आयेशा नायकवडी, शीतल कट्टी, सचिन सातवणेकर, सुचिता कुंभार, एकता दड्डीकर आणि माधवी शेलार हे नगरसेवक विजयी झाले. तर राजर्षी शाहू आघाडीकडून सुभाष गावडे, सानिया आगा, सिकंदर नाईक, नावीद अत्तार, प्रमोद कांबळे, सुधा गुरबे, जयश्री वणकुंद्रे आणि सुधीर पिळणकर यांनी विजय मिळवला. मतमोजणीनंतर प्रभाग क्रमांक पंधरामधून विजयी झालेले अपक्ष उमेदवार अजिंक्य पिळणकर यांनी मतमोजणी केंद्राबाहेर आमदार शिवाजीराव पाटील यांना आलिंगन दिल्यानं ते भाजपसोबत जाण्याचे संकेत मिळाल्याची चर्चा तालुक्यात रंगली आहे. दरम्यान राजर्षी शाहू विकास आघाडीचे माजी आमदार राजेश पाटील यांनी निकालावर नाराजी व्यक्त करत ईव्हीएममुळे घोटाळा झाल्याचा आरोप केला. बॅलेट पेपरवर मतदान झाले असते तर निकाल वेगळा लागला असता असा दावा त्यांनी केला असूनही कार्यकर्ते आणि मतदारांचे आभार मानले. विजयानंतर आमदार शिवाजीराव पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की चंदगडकरांनी नगराध्यक्ष पदासह भाजपला विजयी करून त्यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय. रिंग रोड, अंतर्गत रस्ते, घनकचरा व्यवस्थापन, पार्किंग यासह शहराच्या शाश्वत विकासावर भर दिला जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील काणेकर यांच्यासह सर्व विजयी उमेदवार पहिल्यांदाच नगरपंचायतीच्या सभागृहात प्रवेश करणार असून या निकालामुळे चंदगडच्या राजकारणात नव्या समीकरणांना सुरुवात झाली आहे.